First female agri star selected by, म्हणजे यूट्यूबवरती करोना सीझनमध्ये सेशन्स चालू होते. तुम्ही रसिका कुलकर्णी ॲग्री असं टाकलं की तुम्हाला यूट्यूबवर जो पहिला व्हिडिओ दिसेल तो तुम्ही नक्की बघा, कारण नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप चांगल्या अ, गोष्टी त्याच्यामधनं मिळतील. सो मला असं वाटतं मदर अँड डॉटर पेअर, म्हणजे मी डॉटर, मी पण फुल टाईम याच इंडस्ट्रीबरोबर वर्क करते, बिंग अ युथ इन्फ्लुएन्झर. इंस्टाग्रामवरती सुद्धा खूप सारे, आता आजचा व्हिडिओ पण ऑलरेडी पोस्ट झालेला आहे सुरुवातीचा. सो जोरदार टाळ्यांनी बिंग अ डॉटर मी इन्व्हाइट करू इच्छिते माझ्या आईला, रसिका कुलकर्णी मॅडमना. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Thank you, thank you so much Shardula. Good morning. इथे आज नवीन किती जण आहेत, पहिल्यांदाच आलेत? वाव, भरपूर हात आहेत. तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे तुमच्या सगळ्यांसाठी, कारण हे गुड मॉर्निंग जे आहे ना ते खरं तर तुमच्यासाठी आहे. बरेच वेस्टिजियन्स इथं आहेत की जे प्रोडक्ट वापरतात त्यांना गुड मॉर्निंगचा अर्थ माहिती आहे, बरोबर? पण गुड मॉर्निंगचा जो अर्थ आहे नवीन आलेल्या लोकांना माहीत नाही, तो आहे जब जागो तब सवेरा. आणि आजची ही जी मीटिंग आहे ना तुमच्या लाईफमध्ये एक नवीन सवेरा निर्माण करणारी असणार आहे. ते तेव्हा एकदा जोरदार टाळ्या तुमच्या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा. ग्रेट. मॅनेजमेंटचे आभार मानते की त्यांनी आम्हाला ॲग्री स्टार म्हणून फिमेलमध्ये पहिली ॲग्री स्टार म्हणून आमची निवड केली. Thank you Suraj sir की असा एक सुंदर प्रोग्राम आज इथे ऑर्गनाईज केला आणि शेतकरी बांधव इतक्या मोठ्या संख्येने किंवा शेतीवर काम करणारे लोक, शेतीवर प्रेम करणारे लोक इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. खूप छान वाटतंय. नाव रसिका कुलकर्णी, माझं एम बी ए झालेलं आहे, मार्केटिंग आणि फायनान्स स्पेशलायझेशन आहे. आणि तुम्हाला असं वाटेल नक्कीच की अरे ही ॲग्री स्टार कशी काय, एम बी ए आणि ॲग्री स्टारचा तसा काही संबंध नाही, बरोबर? वेस्टिजमध्ये काम सुरू केलं तेव्हा खूप सारे प्रोडक्ट्स आहेत माहिती होतं, प्रोडक्ट्सवर काम चालू केलं, रिझल्ट खूप सारे घेतले. ॲग्रीवर काम कसं सुरू झालं हे समजणं फार गरजेचं आहे. कुठे एक छोटीशी मीटिंग ऐकली आणि असं वाटलं आपण ट्राय तर करून बघू, म्हणून वाउचर जे आलं होतं त्यात गिफ्ट आलेल्या प्रोडक्टमध्ये ॲग्रीचे प्रोडक्ट सिलेक्ट केले. आणि पी वाय सी ग्राउंड, आता आत्तापर्यंत तुम्ही जे ऐकलं ते सगळं जे ऐकलं ते शेतकऱ्यांना प्रोडक्ट दिलेले ऐकलेत, पण माझी सुरुवातच थो-, थोडीशी ॲग्रीच्या सेक्टरमध्ये वेगळ्या पद्धतीने झाली होती. पी वाय सी ग्राउंडवर, अ, जे पीच असतं ना त्याच्यासाठी जे, अ, प्रोडक्ट त्यांचे वापरले जातात तिथे आम्ही पहिली ट्रायल केली होती. आणि एक, अ, पर्सन होते, त्यांनी विश्वास ठेवला माझ्यावर आणि ते प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली. आणि त्यांनी मला सांगितलं की जे बाकीचे प्रोडक्ट वापरून जो बॉलचा टप्पा पडतो ना त्याच्यापेक्षा ॲग्री एटी टू वापरल्याने जो बॉलचा टप्पा पडतो तो खूप छान परफेक्शन त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं.
माझ्यासाठी हे टोटल नवीन होतं, वेगळंच होतं, कारण हे कधीच अनुभवलेलं नव्हतं ना. क्रिकेटचाही काही संबंध नाही, शेतीचाही काही संबंध नाही, दोन्ही गोष्टी माहीत नव्हत्या, राईट. पण त्यांनी जे सांगितलं, ज्या कॉन्फिडन्सनी, ज्या विश्वास विश्वासाने सांगितलं, तिथे ॲग्रीच्या प्रोडक्टवरचा कॉन्फिडन्स वाढला. आणि नंतर मीटिंग्स होत गेल्या, ट्रेनिंग्स होत गेले. पण सगळ्यात मोठी खासियत ही आहे की याच्यामधलं नॉलेज घेतलं. जरी आज सगळे प्रोडक्ट माझ्यासाठी नवीन होते, फक्त थोड्याशा गोष्टी लक्षात जर ठेवल्या, जसं आपल्याला सूरज सरांनी सांगितलेलं आहे की से स्पेसिफिक काय आहे की ॲग्री एटी टू काम काय करतं, तर वेटर, स्प्रेडर आणि ॲक्टिवेटरचं काम करतं. ह्युमिक काम काय करतं, तर पांढरी मुळी वाढवायचं काम करतं. ॲग्रीमॉसनी काय होतं, तर फुलं वाढतात, फुलं गळण्याचं प्रमाण कमी होतं. मग मी ट्रायल माझ्या सुरू केल्या. माझ्या घरामध्ये किचन गार्डन लावलं. सगळ्या गार्डनमध्ये आत्ता आत्ताच्या क्षणाला आज सकाळी जे मी पोहे खाऊन आली आहे ना, ते पण आपल्या ॲग्री एटी टूनी प म्हणजे वाढवलेल्या कढीपत्ता, मिरची, घरात उगवलेला टोमॅटो, ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत. म्हणजे हे किचन गार्डन घरात पण क्रिएट केलं. कोविडमध्ये तर खूप चांगली संधी मिळाली की सगळ्याच गोष्टी आपण घरात ट्रायल करू शकलो. त्याच्यानंतर किचन, मी जे मी याच्या आधीचा माझा जो एक्सपिरियन्स आहे, मी सोळा वर्ष कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये होते. त्यामुळे माझ्या मनात असं आलं जेव्हा ॲग्रीवर काम चालू केलं की आपण लँडस्केप डिझायनरवर काम करावं. आणि आम्ही एक लँडस्केप डिझायनरचं एक वर्कशॉप घेतलं होतं बिल्डर लाईनमध्ये असल्यामुळे. तर त्या लँडस्केप डिझायनरला प्रोडक्ट द्यायला सुरुवात केले. काही लोकांनी ओळख असल्यामुळे विश्वास ठेवला आणि तिथे आणखी जास्त कॉन्फिडन्स वाढला. मग कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये जितके लोक लँडस्केप गार्डनिंग करतात, हॉटेल लाईनमध्ये जितके लोक डिझायनिंग म्हणजे गार्डन डिझायनिंग करतात, त्या लोकांना प्रोडक्ट द्यायला सुरुवात केली आणि तिथे खूप चांगलं काम चालू झालं. आणि आत्ता माझा सत्तर टक्के बिझनेस ॲग्रीच्या प्रोडक्टवर चालतो. खूप मोठी गोष्ट आहे की एक वेगळं सेक्टर जिथे काहीच आपला नॉलेज नाही, काहीच आपण कधी काम केलं नाही, एका वर्षामध्ये थोडं थोडं. आता जिथे शेतकऱ्यांच्या मीटिंगला आम्ही जायचो, माझ्याबरोबर सगळी फिमेल टीम आहे, मेजर टीम माझी फिमेल टीम आहे. आणि रात शेतकरी किती वाजता फ्री होतात? आठ नंतर, आठ साडेआठ वाजता येतात, जेवतात आणि मग त्यांचं रुटीन म्हणजे ते त्याच्यानंतर फ्री असतात. माझ्या आत्तापर्यंत ॲग्रीच्या जितक्या मीटिंग झाल्यात त्या सगळ्या रात्री साडेनऊ नंतर झाल्यात. नऊ नंतर गाडी काढायची, कारला स्टार्टर मारायचा, निघायचं आणि कुठल्या तरी मंदिरात, कुठे जिथे जागा असेल तिथे, एखाद्या एखाद्या शेतकऱ्याच्या घरात जागा असेल, म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत ना तुम्हाला कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन कराव्या लागतील. जेव्हा आपण ॲग्रीवर काम करायचं म्हणतो ना, अकरा वाजता रात्री मीटिंग, बारा वाजता सूरज सरांना कॉल केलेला आहे, बारा वाजता सूरज सरांनी कॉल उचललेला आहे आणि स्पीकरवर फोन टाकून आम्ही शेतकऱ्यांना गाईडलाईन दिली आहे. कारण माझं नॉलेज जिथे कमी पडतं तिथे ऑब्व्हियसली आपल्याला एक सिस्टम आहे, की जी आपल्याला सपोर्ट करू शकते. इथे खूप चांगली गोष्ट आहे की जर मला नॉलेज नसेल किंवा तुमच्यापैकी कोणाला नॉलेज नसेल तर एक सिस्टम आहे प्रूव्हन की जी आपल्याला सगळ्या गोष्टी कॉम्बिनेशन सांगू शकते. आता या गोष्टीला सात आठ वर्ष झाली, बरीच कॉम्बिनेशन कळतात, बरीच कॉम्बिनेशन माहिती झाली आहेत, कुठल्या पिकावर कुठला रोग येतो हे माहीत झालंय कारण अभ्यास त्याचा झाला, बरोबर. पण अजूनही जेव्हा प्रश्न पडतो ना तेव्हा मी सूरज सरांना कॉल करते, माझी अख्खी टीम सूरज सरांना कॉल करते कुठे काय कॉम्बिनेशन द्यायचे, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण शेतकऱ्याच्या पिकाशी खेळू शकत नाही, बरोबर आहे ना. आणि हे जे आहे हे जे, अ, अ, म्हणजे तिथे जर परफेक्शन असेल, तिथे जर कॉम्बिनेशन परफेक्ट असेल आणि मग तुम्ही ज्या ऊसाच्या कांड्या जिथे आठ दहा कांड्या येत असतील आणि तिथे जर दहा कांड्यांपेक्षा जास्त कांड्या आल्या, एक चार पाच कांड्या वाढल्या तर शेतकऱ्याला किती आनंद होईल, त्याचं उत्पादन वाढलं तीस चाळीस टक्क्यांनी तर त्याला किती आनंद होईल. हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. मगाशी मला वाटते कार्तिक सर म्हणाले की, अ, थायलंडला शेतकरी जाऊन आले. तुमच्या सगळ्यांकडे संधी आहे. आत्ता एक, अ, म्हणजे जशा स्कीम येतात ना तशा दुकानदारांकडे स्कीम येतात, पण शेतकऱ्यांपर्यंत स्कीम पोहोचत नाही. शेतकऱ्यांकडे फक्त एक उधारी ठेवली जाते आणि दुसरं असतं दहा टक्क्याचे कुठेतरी डिस्काउंट दिल्यासारखा दाखवला जातो, ॲक्च्युअल डिस्काउंट नसतो तो, कारण त्यांना डीपीनी चाललेलं असतं, बरोबर ना. तर ही जी गोष्ट आहे ना आत्ता खूप चांगली स्कीम कंपनीनी तुमच्या सगळ्यांसाठी दिलेली आहे. या मंथ एंडपर्यंत शेतकरी जो घरातनं बाहेर पण पडत नाही किंवा घर ते शेत, शेत ते घर एवढंच काम करतो, तो शेतकरी गोव्याला फुकट जाऊ शकतो. तुम्ही तुम्हाला ज्यांनी इन्व्हाइट केलंय त्यांना विचारा की कसं मी फुकट गोव्याला जाऊ शकतो. तुम्ही ज्या ज्यांनी तुम्हाला इन्व्हाइट केलंय त्यांना विचारा, जिम कॉर्बेट फुकट आहे, फुकट जाऊ शकता तुम्ही, पण काय करायचंय? काही नाही हो, फक्त एकदा वेस्टीजचे प्रोडक्ट वापरून बघा आणि विश्वास ठेवा. एकदा विश्वास ठेवलात ना ऑटोमॅटिकली रिझल्ट यायला लागेल. कारण मीही तेच केलं, विश्वास ठेवला आणि रिझल्ट घेतले. मी माझ्या, अ, स्वतःच्या घरात रिझल्ट घेतले आणि मग मी बाहेर त्या सगळ्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. कारण आपण जेव्हा आपल्यापासून सुरुवात करतो कॉन्फिडन्स आपोआप वाढतो, बरोबर आहे, राईट. सो सुरुवात तुम्ही स्वतः करा. टाळ्या अशा वाजवू नका, एकतर जोरदार वाजवा नाहीतर वाजवू नका. आणि टाळ्या नेहमीच वाजवून घ्यायची माझी पद्धत वेगळी आहे. मला असं वाटतं एकदा त्या पद्धतीने पण टाळ्या होऊन जाऊ दे. सगळ्यांचे हात वर, आता वाजवा टाळ्या, जोरदार वाजवा टाळ्या, जोरदार, एकदम जोरदार. आणि एकदा सूरज सरांसाठी, वेस्टीज मॅनेजमेंटसाठी आणि इथे आलेल्या प्रत्येकासाठी, तुमच्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. Thank you so much. याच्यानंतर खूप छान सेशन आहे, अजूनही खूप गोष्टी आहेत. अम, किती जणांनी इथे डायरी पेन आणले मला माहीत नाही, निदान मोबाईलचा नोटपॅड उघडा आणि त्याच्यावर टाईप करून घ्या, कितीतरी एक्सपिरियन्स तुम्हाला इथे मिळतील, right. So thank you so much. विश्वास ठेवा आणि कामाला सुरुवात करा, प्रोडक्ट वापरा, प्रोडक्टचे फायदे करून घ्या आणि आमच्याबरोबर गोव्याला चला. Thank you so much. Wish you well.